आई वडिलांसाठी आपली मुलं म्हणजे जीव की प्राण असतात. विशेषतः मुलं जेव्हा लहान असतात तेव्हा पालक त्यांची भरपूर काळजी घेतात. मात्र काही अशाही घटना समोर येतात ज्या सगळ्यांनाच हादरवून टाकतात. अशीच एक घटना आता बीडमधून समोर आली आहे. बीडमध्ये मांजरसुंबा कपिलधार रस्त्याच्या कडेला एक पोतं कुत्र्यांनी घेरलेलं होतं आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बीडच्या कपिलधार मांजरसुंबा रोडवर ही घटना घडली. रस्त्यानं जाणाऱ्या नागरिकांना पोतं दिसलं, मात्र त्याच्या आजूबाजूला कुत्रे असल्याने त्यांना हे सगळं संशयास्पद वाटलं. त्यानंतर हे पोतं उघडण्यात आलं. कुत्र्यांना बाजूला हुसकावून पाहिलं असता आतमध्ये एक लहान बाळ आढळून आलं. रोडच्या कडेला बांधून टाकलेल्या या पोत्यात 3 दिवसाचं पुरुष जातीचं अर्भक आढळलं. 3 दिवसाचं जिवंत अर्भक पोत्यात बेवारस आढळून आल्याने बीडमध्ये खळबळ उडाली आहे. यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. बाळाला तात्काळ नेकनूर येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आलं. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करताना वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या डोळ्यातही अश्रू आलं. एवढं गोंडस बाळ कुणी का फेकून दिलं असेल असाच प्रश्न सगळ्यांना पडला. त्यानंतर बाळाला बीडच्या जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आलं. सध्या बाळाची प्रकृती स्थिर आहे. बाळाला रस्त्यावर फेकून देणाऱ्या निर्दयी मातेचा शोध सुरू आहे.